लोनवाही येथे घराच्या गोठ्यात शिरून बिबट्याने 5 शेळ्या ठार केले. सिंदेवाही वनपरिक्षेत्र प्रादेशिक अंतर्गत येत असलेल्या सिंदेवाही उपवनपरिक्षेत्रातील सिंदेवाही लोणवाही नगरपंचायत प्रभाग क्रमांक 2 राजीव गांधी वसाहत येथील रवी अमृत ढोलणे यांच्या गोठ्यात शिरून 5 शेळ्या बिबट्याने ठार केल्याची घटना बुधवारी पहाटे 2:30 वाजता दरम्यान घडली. घटनेची माहिती वनविभागाला मिळताच सिंदेवाही क्षेत्र सहाय्यक नितीन गडपायले, वनरक्षक कुळसंगे, वनरक्षक तोडसाम घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. वनविभागाने नागरिकाच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आज तात्काळ बिबट्याला पकडण्याकरिता पिंजरा लावण्यात आलेला आहे, अशी माहिती मिळाली आहे.